जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत चौदाशे बासष्ट खेळाडू सहभाग नोंदविला. नंदुरबार येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत नोव्हेंबर अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान चालणाऱ्या या तीन दिवस चालणाऱ्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन जिल्हा क्रीडा संकुल येथे जिल्हा नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार उपस्थित होते. तीन दिवस चालणाऱ्या या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत नंदुरबार, शहादा व नवापूर तालुक्यातील एकूण चौदाशे बासष्ट खेळाडू सहभागी झाले आहेत. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल होते, तर नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार आणि तालुका क्रीडाधिकारी महेश पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, मशाल पेटवून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी अध्यक्षीय मार्गदर्शनातून आदिवासी विद्यार्थ्यांमधील गुणवत्ता ओळखून योग्य मार्गदर्शन मिळाल्यास ते खूप पुढे जाऊ शकतात, असा विश्वास व्यक्त केला. त्यांनी अनिल वसावे आणि दिलीप गावित यांसारख्या खेळाडूंचा आदर्श ठेवण्याचे आवाहन केले. ऑलिम्पिकसारख्या स्पर्धेत आदिवासी खेळाडूंना संधी मिळू शकते आणि नंदुरबार प्रकल्पातील मुले आंतरराष्ट्रीय स्तरावर मेडल जिंकून देशाचे नाव नक्कीच उज्ज्वल करतील, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. तसेच प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार यांनी सांगितले की या स्पर्धेत एकतीस अनुदानित व बत्तीस शासकीय आश्रमशाळांमधील विद्यार्थी सहभागी झाले आहेत. प्रकल्पातर्फे सर्व खेळाडूंना track suit, boot, T shirt, pant, knee cap देण्यात आले आहेत. डिसेंबरमध्ये होणाऱ्या विभागीय स्पर्धेतही नंदुरबारचे खेळाडू नैपुण्य सिद्ध करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत नंदुरबार, शहादा आणि नवापूर तालुक्यांमध्ये झालेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या विद्यार्थ्यांची प्रकल्पस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. आयोजित करण्यात आलेल्या या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत एकूण चौदाशे बासष्ट सहभागी झाले असून यात सातशे छत्तीस मुले व सातशे सव्वीस मुली असून नंदुरबार तालुक्यातील तीनशे एकवीस, शहादा तालुक्यातील तीनशे पस्तीस, नवापूर तालुक्यातील पूर्व भागातील चारशे सात, नवापूर पश्चिम भागातील तीनशे नव्याण्णव. या स्पर्धेत सांघिक खेळ कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल, वैयक्तिक खेळ धावणे, गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, लांबउडी, उंचउडी, यावेळी लेखाधिकारी सुंदरसिंग पावरा, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार एम साबळे, कौशल्य पाडवी, किरण मोरे, योगेश बागल, आदिवासी विकास निरीक्षक सुधीर गावित, विस्तार अधिकारी V V Sonar, D H Mali, Nirmal Mali, P M Vasave, D N Sonune, Rupali Gosavi, Ravindra Nikam तसेच मुख्याध्यापक व क्रीडा शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षण विस्तार अधिकारी डी एन सोनुने यांनी केले. तर कार्यक्रमास उपस्थिताचे आभार सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे यांनी व्यक्त केले. क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विविध समित्यांवरील शिक्षक व कर्मचारी परिश्रम घेत आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तर शंभर टक्के आपण पुढे जाऊन अ, मला खात्री आहे की आज बसलेले मुलांपैकी, अ, नंदुरबार प्रकल्पातील मुलांपैकी कोणीतरी शंभर टक्के आंतरराष्ट्रीय स्तरावर मेडल जिंकेल आणि आपल्या देशाचं नाव पुढे रोशन करेल. अ, मला खात्री आहे की आपण अ, आज आता बघत होतो की मागच्या वर्षाचा नागपूर अ, राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये सुद्धा आपण आपल्यापैकी भरपूर मुलांनी पार्टिसिपेट केला असेल, सहभागी घेतला असेल आणि मेडल सुद्धा जिंकला असेल. त्यांना सुद्धा खूप खूप अभिनंदन. पुढे जाऊन सुद्धा आपण असंच करणार आहोत आणि त्याच्यापेक्षा जास्त रेकॉर्ड पद्धतीने आपण अ, नंदुरबार जिल्ह्याचं नाव पुढे घेणार आहोत. अ, हे सगळे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो आणि शेवटी सर्वांनी इतका चांगलं नियोजन इथे केलेलं आहे, त्यांना खूप खूप अभिनंदन करतो, खूप आभार मानतो की
विनंती करतो की सर्वांनी या ठिकाणी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे. यानंतर राष्ट्रगीतानंतर एक उद्घाटनाचा सामना होईल. आदरणीय अध्यक्ष आणि सर्व मान्यवरांच्या.
संघाचे खेळाडू
आज अठ्ठावीस अकरा रोजी अ, नंदुरबार आदिवासी प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळामधून येणारे अ, मुलांचा आपण अ, तीन दिवसीय क्रीडा स्पर्धा अ, आजपासून अ, प्रकल्प कार्यालयाने आयोजित केलेली आहे.
हॅलो.
आदिवासी विकास विभागाकडून अ, प्रत्येक वर्षी करण्यात आलेली अशी एक अ, चांगला प्रकल्पस्तरीय आणि मग अ, विभागीय स्तरीय आणि राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेतून आम्ही प्रयत्न करतो की प्रत्येक अ, मुलांना एक अ, खा- खेळण्याची चांगली संधी मिळावी आणि त्यांना कशा प्रकारे कॉम्पिटिटिव्हनेस बघता येईल आणि अ, चांगल्या प्रकारे राज्यस्तरीय पर कशा खेळता येईल याच्याबद्दल सुद्धा एक मोटिवेशन मिळालं, याच्यासाठी आम्ही अ, हे घेतोय. प्रकल्प कार्यालयाने खूप चांगलं नियोजन इथे केलेलं आहे आणि अ, हजारोचे संख्याने आपले अ, मुलं इथे सहभागी घेणार आहेत आणि खूप पुढे जाऊन चांगला कार्यक्रम अ, इथे होणारच आहे.
नमस्कार. जनजातीय गौरव वर्षानिमित्त धरती आबा बिरसा मुंडा क्रीडा नगरी येथे आयोजित दिनांक अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहेत. या स्पर्धांमध्ये आमच्या एकूण एकतीस शासकीय आश्रमशाळा आणि बत्तीस अनुदानित आश्रमशाळा अशा एकूण त्रेसष्ट आश्रमशाळांमधील सुमारे चौदाशे बासष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवलेला आहे आणि या ठिकाणी athletics, kho kho, kabaddi, volleyball, handball अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा होत आहेत. विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या अ, क्री- क्रीडेच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रकल्प कार्यालयाचा नेहमीच प्रयत्न असतो. या क्रीडा स्पर्धांच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना ट्रॅकसूट, शूज, त्याचप्रमाणे निकॅप, कॅप आणि खेळाचे साहित्य हे उपलब्ध करून दिलेलं आहे. या चौदाशे बासष्ट विद्यार्थ्यांमधले विजयी संघ अ, डिसेंबर महिन्यात होणाऱ्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये अ, सहभाग घेतील आणि विभागस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये जे विद्यार्थी अ, प्रावीण्य प्राप्त करतील त्यांना राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये खेळण्याची संधी मिळणार आहे. आणि माझा नक्कीच विश्वास आहे की नंदुरबार प्रकल्प यावर्षी विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांकावर असेल. हो, मागच्या वर्षी अ, जे खेळाडू राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी झालेले होते त्यांनी यावर्षी देखील अ, या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवलेला आहे.